मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ग्रामपंचायत नांदगाव तर्फे बिरवाडी येथे ध्वजारोहण. आज संपूर्ण देशभर एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असून महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते महाडमधील ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी येथे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत देशाचा एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य ध्वजारोहण करत साजरा करण्यात आला. अतिशय आनंद आयुक्त वातावरणात हा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच मालती पवार, ज्येष्ठ समाजसेवक राजेश देशमुख, ग्रामपंचायतीचे ग्राम अधिकारी, उपसरपंच, सदस्य, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगाव तर्फे बिरवाडी गावचे विद्यार्थी आणि शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार भरत गोगावले यांनी यावेळी छोटे कानी मार्गदर्शन केले.
त्यावेळेला <clears throat> जे स्व <clears throat> आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही आहे. त्यामध्ये अनेक लोकांना हुतात्मा पत्करावं लागलं, बलिदान द्यावं लागलं. कित्येक लोकांच्या म्हणजे त्यावेळेला तरुणांनी केवळ देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून हसत हसत फासावरती गेले. त्यामध्ये जर पाहिलं तर चापेकर बंधूंचं उदाहरण घ्यावं लागेल. एक नाही, दोन नाही, तीन तीन भाऊ फासावरती गेले. तेव्हा त्यांच्या मातेला विचारलं गेलं, आई आता काय? तेव्हा ती तिने काय बोलावं? एखाद्या मातेने दुःख व्यक्त केलं असतं, पण ती बोलली मी कमनशिबी आहे की मला आणखीन एक मुलगा जरी असता चौथा, तरी तोही या देशाच्या साठी मी अर्पण केला असता. आज आमच्या माता जर काही एखादं कुठचं आंदोलन करायचं झालं, काय झालं तर बोलतात तू पुढे जाऊ नकोस, तुझ्यावर केस होईल, पोलीस पकडतील. आणि त्यावेळेला ज्या मातेने आपले तीन तीन मुलं ह्या देशासाठी अर्पण केली त्या मातेलाही सलाम करतो. म्हणजे आज आपण सगळे भाग्यवंत आहोत. जर त्यावेळेला जर आपण पाहिलं देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरची स्थिती परिस्थिती, या इंग्रजांनी आपल्याला नको नको करून ठेवलं होतं. आणि अशा वेळेला आपल्या या सगळ्यांनी एकत्र येऊन आज आपण सगळे एकत्र इथं आहोत, परंतु त्यावेळची परिस्थिती थोडी जरी आपण डोळ्यासमोर आणली, आपण इतिहास वाचतो, इतिहासामध्ये आपण पाहिलं सगळं, राजे शिवाजी.